नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज या ठिकाणी मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे की तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत की जे विद्यार्थी आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, अंगणवाडी सुपरवायझर तसंच इतर ज्या परीक्षा आहेत जिल्हा परिषदच्या बाकी आहेत या परीक्षांची तयारी करत आहे, तर अशांसाठी खास मी व्हिडिओ आणलेला आहे. तसंच मित्रांनो, नवीन वर्षाची या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना 60% ऑफरसुद्धा मित्रांनो देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण जसं की आज आपल्या टायटलवर बघितलेलं आहे की ह्या आचारसंहितेमध्ये आपल्या परीक्षा होत असतात का, आचारसंहितेमध्ये आपली नियुक्ती होत असते का, आचारसंहितेमध्ये या ठिकाणी आपल्याला जॉईनिंग देतात का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांना या ठिकाणी आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि परिवीक्षिका अंगणवाडी याची तयारी चालू असेल अशांसाठी ही जी ऑफर आहे या ऑफरची माहिती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून किंवा तुमच्या स्क्रीनवरच्या नंबरला कॉल करून तुम्ही मिळवू शकता. तर मित्रांनो, आता आपला पहिला प्रश्न असा आहे की आचारसंहिता हे कधी लागणार? तर साधारणतः आचारसंहिता हे 15 फेब्रुवारीच्या आसपास या ठिकाणी लागू शकते. नंबर 2, आचारसंहितामध्ये परीक्षा होतात का? तर मित्रांनो, आचारसंहितेमध्ये परीक्षा होत असतात, मात्र आचारसंहितेमध्ये नवीन जागा निघत नसतात. तसंच मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न असेल की आचारसंहितेमध्ये नियुक्त्या मिळतात का? तर मित्रांनो, आचारसंहितेमध्ये नियुक्त्या मिळत असतात, फक्त नवीन जाहिराती किंवा नवीन जाहिरातीची घोषणा त्या ठिकाणी करता येत नाही. मात्र मित्रांनो, आपल्याला आचारसंहिता हा जो घटक आहे, आचारसंहिता घटकच्या जवळ आपल्याला जायचंच नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, सरकारनं जे आत्ताच आपण बघितलं की वनरक्षक भरती याचा सरकारनं असा निर्णय घेतलेला आहे की पेसा सोडून इतर पदांचा निकाल लावायचा आहे, तर त्याच्या संबंधी ते कोर्टात जाणार आहेत सुप्रीम. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारनं पेसा क्षेत्र सोडून इतर पदाच्या सुद्धा त्या ठिकाणी काय करायचे आहेत, परीक्षा घ्यायच्या आहेत, की जेणेकरून तुम्ही आपण सर्वजण या ठिकाणी या दलदलमधून लवकरात लवकर निघून जाऊ आणि आपल्या एकदाच्या परीक्षा संपल्या की नंतर आपण परीक्षेच्या निकालाची वाट पाहायला मोकळे होऊ शकतो. कारण की एक एक प्रक्रिया त्या ठिकाणी अजूनसुद्धा असतात. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे, बऱ्याच उमेदवारांचे कुटुंब आणि ते या याच्यामध्ये काय झालेले आहेत, अडकलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या परीक्षा लवकर घेण्यासाठी आपल्याला सरकारला काहीतरी विनंती करायची आहे. तर नेमकं आपल्याला काय करता येईल याचं आपण सगळ्यांनी कमेंट करायचे आहे, जेणेकरून तुमच्या कमेंटनुसार मी नवीन व्हिडिओ टाकणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्याला ठरवायचं आहे की नेमकं आपल्याला काय करता येईल, नेमकं आपल्याला कोणाला भेटता येईल, नेमकं आपल्याला कोणाला कॉल करता येईल की ज्याच्यामुळे आपल्या ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या लवकरात लवकर होतील किंवा पेसा क्षेत्र सोडून इतर परीक्षासुद्धा या ठिकाणी लवकर घेता येतील का याची चाचपणी आपल्याला काय करता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहीत आवडला असेलच. हा व्हिडिओ सर्व मित्रांना मैत्रिणींना शेअर करायचा आहे, फॉरवर्ड करायचा आहे आणि तुम्हाला प्रत्येकानं कमेंट करायचं आहे, जेणेकरून काहीतरी या ठिकाणी करून आपल्या परीक्षा कुठल्याही हालतीमध्ये 15 फेब्रुवारीच्या आत आपल्याला काय करणं आहे, घेणं आपल्याला आवश्यक आहे. कारण की मित्रांनो, आचारसंहिता लागली की सर्व पोलीस लोक सर्व अधिकारी, सर्व महसूल विभागाचे लोक, सर्व मंत्री संत्री सगळे लोक त्यांच्या निवडणुकीच्या कामात लागतात आणि त्याच्यामुळे नंतर आपल्याकडे त्यांना लक्ष देण्यासाठी सुद्धा वेळ नाही. आचारसंहितेमध्ये सुद्धा आपल्याला मोर्चे वगैरे काढता येत नसतात. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी 15 फेब्रुवारीच्या आत आपली परीक्षा होणं हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना एकजुटीनं काम करायचं आहे. काय करता येईल तुम्ही सगळ्यांनी कमेंट करायचं आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.